नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत. या चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. मागील काही लेक्चरमध्ये आपण विविध लोकसभा मतदारसंघाचे लेक्चर्स या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केले आहेत. आपण रोज या चॅनलवरती एक व्हिडिओ अपलोड करत असतो, त्यामुळं तो तुम्हाला समजण्यासाठी या महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण एका नवीन लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. गडचिरोली लोकसभा मतदारसंघ, यालाच गडचिरोली-चिमूर लोकसभा मतदारसंघ असं नाव देण्यात आलेलं आहे, कारण या लोकसभा मतदारसंघाअंतर्गत 3 जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघ येतात. त्यामध्ये गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी, गडचिरोली, आरमोरी हे 3 विधानसभा मतदारसंघ येतात. गडचिरोली जिल्हा हा क्षेत्रफळाने जरी मोठा असला तरी लोकसंख्या कमी आहे, कारण या जिल्ह्यामध्ये लोकवस्ती विरळ आहे आणि विशेष करून हा आदिवासी लोकसंख्येचा जिल्हा आहे, त्यामुळे हा अनुसूचित जमातीसाठी राखीव लोकसभा मतदारसंघ आहे. 2008च्या परिसीमन आयोगानुसार या गडचिरोली जिल्ह्यातील 3 विधानसभा मतदारसंघ आणि गोंदिया जिल्ह्यातील आमगाव हा विधानसभा मतदारसंघ आणि चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर आणि ब्रह्मपुरी हे 2 विधानसभा मतदारसंघ समाविष्ट करण्यात आलेले आहेत. आता 2019च्या निवडणुकीमध्ये भाजपचे अशोक नेते या लोकसभा मतदारसंघातून विजयी झाले होते. त्यांना 5,19,968 मते मिळाली होती. तर काँग्रेसचे नामदेव उसेंडी यांना 4,42,442 मते मिळाली होती आणि वंचित बहुजन आघाडीचे रमेश गजबे यांना 1,11,468 मते मिळाली होती. अशा प्रकारे नामदेव उसेंडी यांचा पराभव करून अशोक नेते या गडचिरोली-चिमूर लोकसभा मतदारसंघातून 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये 77,526 मताच्या फरकाने निवडून आले होते.
आता आपण इथं बघितलं तर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराने देखील फार मोठ्या प्रमाणावरती मतं घेतली होती आणि साहजिकच ही घेतलेली मते विभाजित झालेली दिसून येतात काँग्रेस आणि काँग्रेस किंवा आपण आघाडीचा उमेदवार म्हणूयात. तर मग जर समजा वंचित बहुजन आघाडी 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये आघाडीबरोबर किंवा आघाडी समाविष्ट झाली तर साहजिकच या लोकसभा मतदारसंघामध्ये आघाडीचा उमेदवार विजयी होण्याची शक्यता आहे. आता या लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या विधानसभा मतदारसंघावरती कोणत्या राजकीय पक्षाचा प्रभाव आहे त्याचा आढावा घेऊयात. गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी विधानसभा मतदारसंघातून 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे धर्मराव बाबा आत्राम हे विजयी झाले होते. त्यानंतर आरमोरी विधानसभा मतदारसंघातून भाजपचे कृष्णा गजबे हे विजयी झाले होते. त्यानंतर गडचिरोली विधानसभा मतदारसंघातून देवराव होळी हे भाजपचे उमेदवार विजयी झाले होते. गोंदिया जिल्ह्यातील आमगाव या विधानसभा मतदारसंघातून सहसराम कोरोटे हे काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले होते. चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर या विधानसभा मतदारसंघातून भाजपचे कीर्तिकुमार भांगडिया हे विजयी झाले होते आणि ब्रह्मपुरी या विधानसभा मतदारसंघातून विजय वडेट्टीवार हे काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले होते, जे की विजय वडेट्टीवार सध्या महाराष्ट्र विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेते म्हणून काम करत आहेत. आता या विधानसभा मतदारसंघावरती कोणत्या राजकीय पक्षाचं प्रभुत्व आहे तर आपण इथं बघितलं तर 3 विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे आमदार आहेत, 2 विधानसभामध्ये मतदारसंघामध्ये काँग्रेसचे उमेदवार आहेत, आमगाव आणि ब्रह्मपुरी, आणि अहेरीमधून राष्ट्रवादी काँग्रेसचे धर्मराव बाबा आत्राम हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत आणि ते सध्या अजितदादा गटामध्ये आहेत. त्यामुळं इथं दिसून येतं की भाजपचे 3 विधानसभा मतदारसंघावर प्रभाव आहे, आणि धर्मराव बाबा आत्राम जे की अजितदादा गटामध्ये आहेत, म्हणजेच युतीला त्यांचा पाठिंबा राहील. म्हणजे 4 मतदारसंघावरती इथं वर्चस्व असल्याचं दिसून येतं युतीचं आणि 2 मतदारसंघावरती काँग्रेसचं. परंतु चिमूर विधानसभा मतदारसंघावरती थोड्याफार प्रमाणात का होईना पण विजय वडेट्टीवार यांचं वर्चस्व असल्याचं दिसून येते, कारण विजय वडेट्टीवार यांनी अगोदर या चिमूर विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि म्हणून बऱ्यापैकी त्यांचं या विधानसभा मतदारसंघावरती देखील प्रभुत्व आहे. परंतु आता 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपकडून म्हणजेच युतीचा उमेदवार कोण असेल आणि आघाडीचा उमेदवार किती प्रभावी असेल यावरती या मतदारसंघाचा खासदार ठरणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.